राजकारणाच्या तिसऱ्या भागात आपण आज बोलणार आहोत संविधान म्हणजे काय याविषयी. मित्रांनो, आपण रस्त्यावर फिरतो, काम करतो, मत देतो, भाषण करतो. ही सगळी कामं आपण मोकळेपणानं का करू शकतो? कारण आपल्या हातात संविधान आहे. हो, संविधान हा शब्द आपण ऐकतो, पण तो फक्त एक पुस्तक आहे का? नाही. संविधान म्हणजे आत्मा आहे आपल्या लोकशाहीचा. म्हणजे नक्की काय असते? मित्रांनो, जर एखादं घर बांधायचं असेल तर आपण आराखडा बनवतो, तसं देश चालवायचा असेल तर संविधान लागतं. कोणते अधिकार कुणाचे, कोणते कायदे कसे असतील, पंतप्रधानाचं काम काय, जनतेचा हक्क काय, हे सगळं ठरवणारी धुरा आहे संविधान. संविधान तयार झालं कसं? आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण देश चालवायला नियम हवेत. तेव्हा तयार झाली घटक सभा. या सभेत अनेक चर्चा, विचार, युक्तिवाद, अभ्यास करून 2 वर्ष 11 महिने 18 दिवस काम केलं गेलं आणि तयार केलं भारतीय संविधान. आणि मित्रांनो, या संविधानाचे शिल्पकार होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी संविधान लिहिलं, त्यांनी स्वप्नांचं शिल्प घडवलं. संविधान म्हणजे काय काय असतं? हे आहे एक दिशादर्शक तत्त्व. ते सांगतं सरकारची रचना कशी असेल, जनता कोणते अधिकार वापरू शकते, प्रत्येक माणसाला समान संधी कशी मिळेल, देशात बंधुता, समता, न्याय कसे राखले जातील. आणि हे फक्त कागदावर नाही, हे आपल्या रोजच्या आयुष्यात आहे. आपण मतदान करतो कारण संविधान आपल्याला ते हक्क देतं. आपण न्यायालयात जातो कारण संविधान न्यायाचं वचन देतं. आपण RTI टाकतो कारण संविधान पारदर्शकतेचा अधिकार देतं. आपण सरकारवर टीका करतो कारण संविधान भाषण स्वातंत्र्य देतं. संविधानाची ओळख म्हणजे आपली ओळख. मित्रांनो, संविधान आपल्याला अधिकार देतं, पण तेच संविधान आपल्याला कर्तव्यसुद्धा सांगत असतं. राष्ट्रभक्ती, शिक्षण, स्वच्छता, सहिष्णुता हे सगळं संविधानाच्या मूलभूत तत्वामध्ये आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, संविधान हे फक्त कायद्याचं पुस्तक नाही, ते आहे आपल्या देशाच्या आत्म्याचा आरसा, जिथं प्रत्येक नागरिक राजा आहे आणि सरकार सेवक. म्हणून मित्रांनो, संविधानाचा अभिमान बाळगा, त्याचं वाचन करा, समजून घ्या आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःच्या अधिकाराचं रक्षण करा आणि कर्तव्य निभावा. जय संविधान, जय लोकशाही, जय हिंद. संविधानाचं महत्त्व काही उदाहरणासह आपण पाहूया. समजा तुम्हाला सरकारच्या एखाद्या निर्णयावर टीका करायची आहे. तुम्ही सोशल मीडियावर पोस्ट करता, व्हिडिओ बनवता, लेख लिहिता आणि तरीही कोणी तुमच्यावर बंदी आणू शकत नाही. का? कारण संविधान तुम्हाला भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य देत असतं. त्याचप्रमाणे एका गरीब शेतकऱ्याचं मूल आणि एका श्रीमंत उद्योगाचं मूल दोघेही सरकारी शाळेत शिकू शकतात, एकाच परीक्षेला बसू शकतात, कारण संविधान म्हणतं सर्वांना समान संधी मिळायला हवी.
भारतीय संविधानात लोकशाही म्हणजे जनतेने निवडलेलं सरकार अशी व्याख्या दिली आहे. त्यामुळे आपण जनता ही लोकशाहीमधली राजा आहे आणि संविधान त्याचा हक्क आपल्याला देत असतं. मित्रांनो, तुम्हाला संविधान म्हणजे काय याबाबतची माहिती कशी वाटली? लाईक, कमेंट करून नक्की कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुढील भागात पाहूया मतदार आणि त्याची कर्तव्य.